कितीला आहे हो? 50ची दोन.
30 रुपयाला अर्धा.
30 अर्धा.
हा.
आज तुम्ही भेंडी रचली नाही गाड्या हो, पण कायम रचित तसे नाही तर भेंडी अशी भारी रचली राहते. आज कंटाळा केला काय?
मग आमचं तेव्हा मेहुणा लेट आला ना.
आवाजावरूनच ओळखलं.
<laughs> धन्यवाद.
म्हटलं इकडे इकडे कुठेतरी दिसते.
हो.
आज आला तर उद्यापासून शाळा चालू व्हायची ना, मग म्हटलं चला भाजीपाला घेऊन जा. जिथे मला जागा भेटेल तिथे, आणि मला जागा भेटायला सगळ्यात जास्त सहकार्य यांचं असतं बरं का. कुठं पण बाजारामध्ये हिंडून येणार, चला तुम्हाला बसायला जागा देतो. भाजीपाला पण एकदम फ्रेश असतो. हा, मग आता मुलांची शाळा चालू व्हायची ना, मग म्हटलं चला आता उद्यापासून टिफिनचं.
20 रुपये पावशेर.
छोटे नको घेऊ, आधी आपण आहे ना कारला घेऊ आणि मग भेंडी घेऊ. हा, भेंडी निवडायची पण गरज नाही, एकदम भारी राहतं. तुम्ही माल मोंढ्याहून भरता का शेतकऱ्यांकडून घेता डायरेक्ट?
हे काय शेतकरी आलेले इथं.
मी डायरेक्ट इथं शेतकरी आणून पोच करते, मोंढ्यावर जायची गरज नाही.
हा, पोच केलं. हा, मोंढ्याला बी घेतो, शेतकऱ्याला करून घेतो, मोंढ्याकडून बी घेतो आम्ही.
संध्याकाळपर्यंत काय. हा ना, चांगले वांगे पण भारी एकदम.
हा.
वांगे तर संपत आले.
हा, संपले. हा,
वांगे पण द्या छोटे छोटे.
घ्या ना.
एक टोपली द्या का मला निवडायला?
हा,
घेऊ नका आणू म्हणे, आता घ्यावा काय बाजारात?
घ्या ना, मिरच्या घ्या, हे घ्या.
टोमॅटो तिकडून घ्यावा लागतील ना?
हा, टमाटे घ्या तिकडून, काकडी घ्या.
इकडे चल, काकडी आणि टोमॅटो घेऊया एकदा.
हे 550 रुपये भाव आहे.
मला एक टोपली द्या ना टोमॅटो निवडायला.
नाही घ्या ना, मी तो Pooja आता.
सकाळी आधी हे लेट आले त्याच्यामुळे. नाही तर असं भारी भाजीपाला इतकं भारी रचलेला राहतो ना, बघितल्यानंतरच माणसाला लगेच असं अट्रॅक्शन होतं, घाई तर घेतलं पाहिजे बरं का.
किती झाले? किती? 100.
आणि निवडायची गरज नाही काही भाजीपाला आपल्याला, म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित आहे. हा,
कारले पावशेर, भेंडी अर्धा, वांगे पावशेर.
टोमॅटो अर्धा किलो घेतले, काकडी 1 किलो घेतली.
60 रुपये 75.
शिमला मिरची नाही घेतली तिला, मग हे होऊन जाईल ना पुढच्या बुधवारी नेऊ ना आता हा भाजीपाला.
130 रुपये झाले.
आता 2-3 दिवस भारी पांढरा पांढरा, कीड वगैरे काहीच नाही.
बरं द्या काय.
धरा अर्धा करा. दिदा एक कोबीचा गट्टा घे, मीडियमच पाहून गेले, मोठा नको. कोबीचा गट्टा केवढ्याला आहे दादा?
20लाच कोणताही घ्या ना.
एवढं मोठं नको आपल्याला, छोटाच बस झाला. मंडळी, या आजीकडे आहे ना सगळ्या गावरान भाज्या पाहायला भेटतात का. हे हातग्याचे फुलं आहे ना, हातग्याचे फुलं, गावरान धने. हे बाई, याला घोळ मानते ना, घोळाची भाजी. हे बघ घोळाची भाजी, हे आमच्या वावरांमध्ये फेकून देते, पण ती आयुर्वेदिक आहे. आजीकडे सगळ्या गावरान भाज्या भेटते. जर तुम्हाला कोणाला घ्यायच्या असतील तर यांच्या एकदम शेजारी बसते जर का. लोणीच्या बाजारात दर बुधवारी असतो. गावरान भाज्या घ्यायच्या असतील तर नक्की एकदा आजीच्या याला भेट द्या.